कौरव पांडवांमध्ये होणाऱ्या युद्धाकरता कुरुक्षेत्राची सिद्धता करण्याचं काम सुरू होतं. हत्तींच्या मदतीने विशालकाय वृक्ष भुईसपाट करण्यात येत होते. मोकळी आणि सपाट अशी युद्धभूमी तयार होत होती. एका विशाल वृक्षावर एक चिमणी आपल्या 4 पिलांसह राहत होती. तो वृक्ष जमीनदोस्त झाला आणि तिचं घरटं उडताही न येणाऱ्या इवल्या इवल्या पिल्लांसह खाली कोसळलं. पण आश्चर्यकारकरित्या ती पिल्लं अजूनही सुखरूप होती, सुरक्षित होती. घाबरलेल्या हताश चिमणीनं तेव्हाच अर्जुनासहित तिथे आलेल्या श्रीकृष्णांना पाहिलं. युद्धभूमीचे निरीक्षण करायला आणि विजयासाठी आवश्यक ती व्यूहरचना ठरवण्यासाठी ते तिथे आले होते. दुबळ्या पंखात सगळी शक्ती एकवटून तिचे श्रीकृष्णांच्या रथाकडे तिने उड्डाण केलं. हे कृष्णा, माझ्या बाळांना वाचव, या भयंकर युद्धात ती चिरडली जातील. तिने विनवलं, तुझं दुःख मला कळतंय ग, पण मी निसर्ग नियमात ढवळाढवळ करू शकत नाही. श्रीकृष्ण म्हणाले, मला इतकंच समजतं, मला इतकंच माहिती आहे की तुम्हीच माझे तारणहार आहात. माझ्या बाळांचं नशीब आता फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. त्यांना वाचवायचं की मरू द्यायचं हे आता तुम्हीच ठरवा. कालचक्र कोणताही भेदभाव न करता फिरत राहतं, श्रीकृष्ण म्हणाले, एखाद्या सामान्य माणसासारखं ते बोलत होते. असं दाखवत होते की जणू त्यांच्या हातात आता काहीच नाहीये. हे तत्वज्ञान मला कळत नाही कृष्णा, मला फक्त इतकंच कळतं की कालचक्र तुम्हीच आहात. मी तुम्हाला शरण आले आहे. चिमणी अत्यंत आदराने आणि विश्वासपूर्वक बोलत होती. मग असं कर, 3 आठवडे पुरेल इतकं अन्न तुझ्या घरट्यात गोळा करून ठेव, श्रीकृष्णाने तिला सांगितलं. चिमणीने आदराने पंख फडफडवले आणि ती घरट्याकडे उडून गेली. 2 दिवसानंतर शंखनाद करून युद्धारंभ करण्यापूर्वी श्रीकृष्णाने अर्जुनाकडे त्याचं धनुष्य आणि बाण मागितले. या युद्धात लढण्यासाठी शस्त्र हातात न धरण्याची प्रतिज्ञा करणाऱ्या श्रीकृष्णांची ही मागणी ऐकून अर्जुन दचकलाच. शिवाय आपण सर्वोत्कृष्ट धनुर्धारी आहोत याबद्दल त्याला विश्वास होता. मला आज्ञा करावी, माझ्या बाणांसाठी काहीही अभेद्य नाही. अर्जुनाकडून शांतपणे धनुष्य स्वतःकडे घेत श्रीकृष्णांनी हत्तीवर नेम धरला. पण बाणाने हत्तीला खाली पाडण्याऐवजी तो बाण हत्तीच्या गळ्याभोवतालच्या घंटेला जाऊन लागला. काही ठिणग्या चमकल्या आणि एवढा सोपा नेम हुकलेला पाहून अर्जुन त्याचं चुकचुकणं लपवू शकला नाही. मी करू का? अर्जुनानं आर्जव केलं.
त्याच्या त्या प्रतिक्रियेकडे दुर्लक्ष करून श्रीकृष्णांनी धनुष्यबाण त्याचा त्याला परत दिला. आणखी काही करण्याची गरज नसल्याचं सांगितलं. पण तुम्ही केशव हत्तीवर का वार केलात? अर्जुनानं विचारलं. कारण चिमणीचं नांत घरटं असणारं झाड त्यानं पाडलं होतं. कोण कुठली चिमणी ती? अर्जुनाला काहीच कळेना. आणि एवढं होऊनही तो हत्ती सुखरूप आणि जिवंत आहे, फक्त त्याच्या गळ्यातली घंटाच तेवढी उडून पडली. अर्जुनाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत श्रीकृष्णांनी त्याला शंखनाद करण्याची सूचना दिली. युद्ध सुरू झालं. पुढच्या 18 दिवसात अनेकांची आयुष्य संपली. अखेर पांडवांचा विजय झाला. परत एकदा त्या रक्तलांछित रणभूमीवरून, युद्धभूमीवरून श्रीकृष्ण अर्जुनासहित फिरू लागले. अनेक योद्ध्यांची कलेवरे अंत्यसंस्कारासाठी वाट पाहत अजूनही तिथेच पडलेली होती. छिन्न विछिन्न झालेले दोन्ही बाजूंचे सैन्य, युद्धात मारले गेलेले हत्ती, रथाला जोडलेल्या अवस्थेत मरण पावलेले घोडे यांच्या प्रेतांची तिथे जणू काही प्रेतांचा खच पडला होता. एका विशिष्ट ठिकाणी श्रीकृष्ण थांबले आणि तिथे पडलेल्या हत्तीच्या गळ्यातल्या घंटेकडे विचारमग्न होऊन पाहत राहिले. अर्जुना, माझ्यासाठी म्हणून तू ही घंटा उचलून बाजूला ठेवशील का? श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले. या साध्याशा सूचनेने अर्जुन मात्र गोंधळात पडला. एवढ्या विस्तीर्ण युद्धक्षेत्रावर इतक्या बहुसंख्य इतर गोष्टींचे निवारण करणे बाकी असताना या एका क्षुल्लकशा धातूचा तुकडा उचलायला श्रीकृष्ण त्याला का बरं सांगत आहेत? हे न कळून प्रश्नार्थक नजरेने तो श्रीकृष्णांकडे पाहू लागला. हां, हीच ती घंटा. मी बाण मारल्याने हत्तीच्या गळ्यातून निसटली होती, श्रीकृष्ण म्हणाले. अर्जुन खाली वाकले आणि कुठलाही प्रश्न न विचारता त्यांनी ती जड शीळ घंटा उचलली आणि त्यानंतर त्यांनी जे पाहिले त्याने त्याचे आयुष्य कायमचे बदलले. 1, 2, 3, 4 आणि 5, चार छोट्या चिमण्यांपाठोपाठ एक प्रौढ चिमणीने पंख पसरून झेप घेतली. आनंदाने उडत उडत तिने श्रीकृष्णांना प्रदक्षिणा घातली. निखळलेल्या एका घंटेने एक पूर्ण कुटुंब वाचवलं होतं. विश्वास. विश्वास हा छोटासा शब्द आहे, पण तो मिरॅकल्स घडवू शकतो. एक लक्षात ठेवा, where logic stops, magic begins. Think about it.